माझा मनपूर्वक नमस्कार. मित्रांनो, मी ऋषभ अमित तांबवे. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा, शेगांव. मी इयत्ता चौथीत शिकतो. मित्रांनो, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले आहे. अशा सर्व महात्म्यांना मी वंदन करतो. मित्रांनो, मी आज तुम्हाला अशाच एका देशासाठी हसत हसत फासावर चढणाऱ्या आणि मेरा एक ही धर्म है, वो है देश की सेवा करना असे म्हणत इंग्रजांना जोरदार लढा देणाऱ्या देशभक्त भगतसिंगांची गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, मला नेहमी असे वाटते की ही भारत माता शहीद भगतसिंगाबद्दल मोठ्या गर्वाने म्हणत असेल, जरी या भारतभूमीवर संकट होऊन काळ जरी कोसळला असता, निश्चित माझ्या या पुत्राने, निश्चित माझ्या भगतसिंगाने तो छातीवरी झेलला असता, तो छातीवरी झेलला असता. मित्रांनो, असे म्हणतात की मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. भगतसिंग हे आठ वर्षाचे होते. लहानपणापासूनच ते क्रांतिकारी प्रवृत्तीचे होते. एकदा ते घराच्या अंगणात आपल्या मित्रांसोबत खेळत होते. खेळता खेळता त्यांचे लक्ष आपल्या काकांच्या बंदुकीकडे गेले. तसे तर लहान मुलांना खेळण्यातल्या बंदुकीचे आकर आकर्षण असते, परंतु हे आकर्षण नसून एक संकेत होता. त्यांनी आपल्या काकांना विचारले, "चाचाजी, चाचाजी, ये क्या है?" यावर काका म्हणाले, "बेटा भगत, ये तो बंदूक है. इससे गोली चलाई जाती है और इसी का इस्तेमाल करके हम अंग्रेजों को हिंदुस्तान से बाहर भगाएंगे. मगर अभी तू बहुत छोटा है, पढ़ाई कर, पढ़ाई." या चार दोन वाक्यांचा छोट्या भगतवर इतका परिणाम झाला की ह्याच बंदुकीचा वापर करून आपण इंग्रजांना भारताच्या बाहेर हाकलून द्यायचं आहे, या एकच विचाराने तो सर्वत्र वावरू लागला. अशातच भगतसिंग अकरा वर्षाचे असताना जनरल डायर या ब्रिटिश अधिकाऱ्याने जालियनवाला बाग येथे बेछूट गोळीबार करण्याचा आदेश दिला. या हत्याकांडामध्ये कित्येक भारतीयांना आपले प्राण गमवावे लागले. दुसऱ्या दिवशी भगतसिंग तिथे पोहोचले आणि तेथील राख एका बाटलीत भरली. त्यावेळी हे कोणालाच माहीत नव्हते की पुढे जाऊन भगतसिंग इंग्रजांना सळो की पळो करून सोडेल. यानंतर लाला लजपतराय यांच्याबरोबर लाठीमार केला. हे पाहून भगतसिंग खूपच संतप्त झाले. लाला लजपतराय यांच्या निधनानंतर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव या तीन महात्म्यांनी सॉन्डर्स या अधिकाऱ्याची चुकून हत्या केली. त्यामुळे इंग्रज आणखीनच चौकस झाले. यानंतर भगतसिंगांनी ओळखले की ही लढाई फक्त ताकदीने नाही तर डोक्यानेही लढावी लागेल. म्हणून त्यांनी आपल्या काही साथीदारांच्या मदतीने वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये इंग्रजांविरुद्ध छापायला सुरुवात केली आणि यातूनच ते जनतेला जागृत करू लागले. सर्वत्र क्रांतीची मशाल पेटवायची असेल तर सर्व जनतेने एकत्र येणं हे खूप गरजेचं होतं.
आणि भगतसिंगांनी ठरवले की संसदेत बॉम्बस्फोट करायचा आणि त्यांनी बटुकेश्वर दत्त यांच्या साथीने बॉम्ब टाकले आणि स्वतःला इंग्रजांच्या स्वाधीन केले, कारण की त्यांना भारतातील सर्व जनतेला जागृत करायचे होते. यानंतर त्यांच्यावर खटला भरवण्यात आला आणि त्यांनी बॉम्ब तयार करण्याची कृती सर्वांसमोर सांगितली, जी फक्त भगतसिंग व त्यांच्या काही साथीदारांना माहीत होती. पण ती आता सर्वांना माहीत झाल्यामुळे इतर क्रांतिकारकांना त्याचा फायदा होणार होता. इतर क्रांतिकारकांना त्याचा फायदा होणार होता. असे आपले भगतसिंग देशासाठी आपले योगदान देत असत. अशा महान आणि प्रखर लढा देणाऱ्या क्रांतीवीराला फाशी देण्याचा निर्णय झाला. हा निर्णय जनतेला मान्य नव्हता. जनता खूपच संतप्त होती. म्हणून इंग्रजांनी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव या तीन महान आत्म्यांना वेळेआधीच फाशी द्यायचे ठरवले. हे तिन्ही वीर हसतमुखाने फाशीच्या ठिकाणी जात होते. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना जोर कितना बाजुए कातिल में है, बाजुए कातिल में है, असे म्हणत इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद अशा घोषणा देत हे वीर हसत हसत फासावर चढले आणि इथेच त्यांचा जीवन प्रवास थांबला. पण ते तेव्हाही आपल्या जवानांना प्रेरणा देत होते आणि आजही त्यांचे संपूर्ण जीवन आपल्याला प्रेरणा देते. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय भारत.
Timing.